जीम न करता वजन कमी करता येतं का? आयुर्वेद म्हणतं हो. तुम्ही अनेकदा ऐकलं असेल, कमी खा आणि जास्त पळा. आणि तुम्ही हे करून सुद्धा पाहिलं असेल. सकाळी उठून धावता, उपाशी राहता, आवडलेले पदार्थ सोडता, पण वजन काटा मात्र हलतच नाही. आणि जर कमी झालंच तर 2 महिन्याने पुन्हा दुप्पट वाढतं. का बरं असं होत असेल? कारण तुम्ही प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स आणि कॅलरीज मोजत आहात, पण तुमच्या शरीराच्या इंजिनकडे म्हणजे अग्नी म्हणजे डायजेस्टिव्ह फायरकडे लक्ष देतात का? नाही, त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत आहात. नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील आणि आज आपण उपाशी न राहता फक्त तुमची पचनशक्ती, मेटाबॉलिझम वाढवून वजन कमी कसं करायचं हे पाहणार आहोत. आयुर्वेद मानतं की लठ्ठपणा, ओबेसिटी हा जास्त खाल्ल्यामुळे नाही तर मंद अग्नी म्हणजे स्लो मेटाबॉलिझममुळे होतं. आणि जेव्हा तुमचा जठराग्नी हा मंद असतो तेव्हा तुमच्या अन्नाचे जे रूपांतर आहे ते ऊर्जेत होण्यापेक्षा ते एका फॅटमध्ये, चरबीमध्ये किंवा आममध्ये, टॉक्सिन्समध्ये होते. आणि त्याचमुळे उपाशी राहू नका. उपाशी राहिल्यामुळे अग्नी अजूनही मंद होतो आणि शरीर एका स्टार्वेशन मोडमध्ये जाऊन फॅट साचवायला लागतं. उपाय काय आहे बरं याच्यासाठी? अग्नी तुमचा प्रदीप्त करणे. तुमचा MetabolismBoost करण्यासाठी 3 नियम आजपासून पाळा. पहिलं म्हणजे मधाचे पाणी कधी आणि कसे प्यायचे बरं? सकाळी उठल्यानंतर लोक गरम पाण्यामध्ये मध घालून पितात, ही सर्वात मोठी चूक आहे. आयुर्वेदामध्ये गरम मध हे विष मानले जाते, त्यामुळे नेहमीच्या रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये 1 चमचा शुद्ध मध घालून प्या. मधामध्ये एक स्क्रॅपिंगचा गुणधर्म असतो जो शरीरातील जुनी चरबी खरवडून काढतो. हा, पण तुम्हाला जर गरम पेय काही हवं असेल किंवा तुम्ही मध जर वापरत नसाल तर त्यांच्यासाठी गरम पाण्यामध्ये लिंबू, चिमूटभर हळद आणि देशी गाईच्या तुपाचा अर्धा चमचा आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर गुळ सुद्धा टाकू शकता. ते तुमच्यासाठी अमृत म्हणून काम करू शकेल. दुसरा म्हणजे सूर्यनमस्कार. फॅट लॉस करण्यासाठी जिममध्ये तुम्ही तासन तास ट्रेडमिलवर धावण्यापेक्षा, वेट लॉस एक्सरसाइज करण्यापेक्षा रोज फक्त 12 सूर्यनमस्कार अगदी सावकाश, घाई गडबड न करता घाला. हे फक्त तुमचं व्यायाम नाहीये तर हे तुमचं थायरॉइड आणि पोटाच्या स्नायूंना सुद्धा याच्यामुळे उत्तेजन मिळतं. त्यामुळे हार्मोन्स बॅलन्स होतात आणि वजन सुद्धा तुमचं नैसर्गिकरित्या कमी होतं. सूर्यनमस्काराबरोबर तुम्ही योगासनं सुद्धा करू शकता किंवा प्राणायाम किंवा दीर्घ श्वास घ्यायचे असतील तर ते सुद्धा तुम्हाला पूरकच होईल. हा, वजन जर अगदीच जास्त असेल तर सूर्यनमस्कारापेक्षा सुद्धा अगदी सिंपल बॉडी स्ट्रेचेसने सुरुवात करा तरी सुद्धा चालेल, पण शरीराच्या सर्व पार्ट्सची हालचाल झाली पाहिजे आणि मुख्यतः म्हणजे तुमच्या पोटाच्या स्नायूंची. भारतीय वातावरणामध्ये स्लो व्यायाम प्रकार आहेत ज्याच्यामुळे शरीराला लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी येते आणि तेच उत्तम आहेत. अतिशय तीव्र व्यायामाने तुमच्या हृदयावरती प्रेशर येतं, ताण येतो, त्यामुळे योग्य सल्ला घेऊनच व्यायाम सुरू करा. आता औषधी मदत काय बरं होऊ शकते? GavyaTriphala हे तुमचं पाचन सुधारण्यासाठी आणि कोठा साफ करण्यासाठी आहे. किंवा आमचे खास वेट लॉस किटसुद्धा तुम्ही वापरा. हे फॅट बर्नर नाही आहे तर हे फॅटचे मेटाबोलायझर आहे. बाजारातल्या फसव्या जाहिराती आणि वेट लॉस कमिटमेंटला भुलण्यापेक्षा एक नैसर्गिक पद्धतीने आयुर्वेद आहाराच्या माध्यमातून जो कोणी औषधं देत आहेत ते वापरा. आपल्या पुरातन आयुर्वेदिक आणि शास्त्रीय पद्धतीने तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता आणि हे तुमच्या लिव्हरला सुद्धा मदत करतं, जे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. बरेच लोक म्हणतात किंवा डॉक्टरसुद्धा म्हणतात की भात बंद करा.
तूप बंद करा, पण आयुर्वेद म्हणतं स्निग्धम अश्नियात, अन्न स्निग्ध असावे. देशी गाईचं तूप महाग असतं, पण ते तूप वजन वाढवत नाही, तर ते शरीरात साठलेली हट्टी चरबी वितळवायला मदत करते. त्यामुळे क्रॅश डाएट किंवा फॅन्सी सॅलड डाएट करू नका. आपल्या घरचं सात्विक, ताजं आणि गरम जेवण घ्या. प्रोसेस फूड म्हणजे बिस्किटं, ब्रेड आणि बाजारातली कोणतीही तयार वस्तू जी प्रिझर्व करून ठेवलेली आहे, अट्रॅक्टिव्ह पॅकमध्ये आलेले, हे सगळेच्या सगळे फूड बंद करा आणि होल फूड्स जसं की ज्वारी, बाजरी, मूग हे सगळे सुरू करा. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या दिवसातलं सर्वात मोठं किंवा जड जेवण हे सकाळी किंवा दुपारी घ्या आणि रात्रीचं जेवण एकदम हलकं ठेवा. बरेच लोक याच्या उलटं करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीचं जेवण हे शक्य तितक्या लवकर करा. आयुर्वेद तर सांगतं की सूर्यास्ताच्या अगोदरच तुम्ही जेवण केलं पाहिजे, कारण रात्री उशिरा जेवण जर केलं तर तुमची पचनक्रिया मंदावते आणि शरीरात चरबी जमा होण्याची शक्यता वाढते. सर्वात शेवटी महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्यक्ती ही वेगळी आहे. एकाचा डाएट हा दुसऱ्याला लागू पडत नाही. तुमच्या शरीराची प्रकृती, बॉडी टाईप ह्या तुम्ही जाणून घेतला पाहिजे. एकदा का जाणून घेतलं की तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी समजतील. त्याचबरोबर सध्याच्या प्रकृतीमध्ये आलेला कोणता दोष आहे, म्हणजे वातदोष आहे, पित्तदोष आहे की कफदोष आहे, का दोन दोष एकत्र आलेले आहेत, हे जाणून घ्यायला लागेल. जर तुम्हाला तुमची प्रकृती आणि विकृती जाणून घ्यायची असेल आणि त्यानुसार कस्टमाइज डाएट प्लॅन हवा असेल तर आमचे DigitalNadiParikshan करून घ्या. यामध्ये तुम्हाला समजेल की तुमच्या शरीरासाठी कोणते अन्न हे खरंच औषध आहे आणि कोणतं अन्न हे विष आहे. जर तुम्हाला नाडी परीक्षण करायचं असेल आणि त्याचा रिपोर्ट पाहिजे असेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. वजन कमी करणे म्हणजे स्वतःला शिक्षा देणे नाही आहे, स्वतःला शिस्त लावणे आहे. 2026मध्ये तुम्ही वजन नाही तर आरोग्य कमवू. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.